लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण एक जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. तिथे रजनी म्हणत असते की चला आता आपण वडाची पूजा करूयात. तेव्हा कला म्हणते हो. तेव्हाच रजनीचे लक्ष कलाच्या गळ्याकडे जाते. तू गळ्यात मंगळसूत्र का घातलेलं नाहीये? त्यावर कला रजनीला म्हणते की हो रजनी मॅम, माझं मंगळसूत्र रात्रीच वाढवलेलं आहे. त्यावर आबा कलाला म्हणतात की अगं कला, आज वटपौर्णिमा आहे आणि तू अशीच बिना मंगळसूत्राची पूजा करणार आहे का? त्यावर आबा अद्वैतला म्हणतात की अद्वैत, तू कलासाठी आपल्या पेढीतील मंगळसूत्र घेऊन ये. त्यावर अद्वैत लगेच पेढीतील माणसांना मंगळसूत्र घेऊन येण्यासाठी सांगतो आणि ते मंगळसूत्र तो स्वतःच्या हाताने कलाच्या गळ्यात घालतो. आणि मंगळसूत्र घातल्यानंतर कला, सरोज आणि रजनी ह्या सर्वजण मिळून वटपौर्णिमेची पूजा करण्यासाठी जातात. आणि वटपौर्णिमेची पूजा झाल्यानंतर सर्वजण घरी येतात. घरी आल्यानंतर कला राहिलेलं काम करण्यासाठी कामाला लागलेली असते. त्यावर रजनी इथं आलेले असतात आणि कलाला म्हणतात की कला, तुझा निर्जली उपवास आहे आणि तू काम का करत आहे? अगं ही सगळी कामं अंजू करेल आणि तू ह्या कामाची काळजी करू नको, तू थोडासा आराम कर. त्यावर कला रजनी मॅमला म्हणते की हो ठीक आहे असं कला म्हणते, परंतु कामालाच लागलेले असते. आणि सरोज मॅमला म्हणते की अहो हे आपल्या घरचंच तर काम आहे ना, आणि दररोजच्या कामाचा कंटाळ कशाला, आणि काम केलं म्हणून मला काही त्रास होणार नाही असं म्हणत कला कामच करत राहते. इतक्यातच अद्वैतने हे सर्व काही ऐकलेलं असतं आणि कला रूममध्ये आल्यावर तो कलाला विचारतो की कला, तू माझ्यासाठी उपवास धरलेला आहे का? त्यावर कला अद्वैतला म्हणते की नाही आहे, मी उपवास केलेला नाही आहे. अद्वैत म्हणतो की कला, तू एक वेळेसही माझ्याशी नीट बोलत नाही आहे, प्रत्येक वेळेस तू माझ्याशी भांडण घालत असतेस आणि एकदाही तू माझ्या डोळ्यात डोळे घालून बघितलेलं नाही आहे. तू सतत नेहमी मला आगाऊशिवाय बोलत नाही आहे आणि हे उपवास हे असलं नाटक करायची काय गरज आहे? तुला सातही जन्म नवरा म्हणून माझा स्वीकार करायचा आहे का? त्यावर कला अद्वैतला म्हणते की हा तुझा गैरसमज आहे, मला तू अजिबात नको आहे आणि मी व्रत हे असलं काहीही केलेलं नाही आहे. हे सगळं ऐकल्यानंतर अद्वैतला धक्काच बसतो. अद्वैत म्हणतो काय? त्यावर कला म्हणते की हे मी फक्त आबांना दाखवण्यासाठी केलेलं आहे, मी उपवास हे काही केलेलं नाही आहे.
आणि तू काही गैरसमज करून घेऊ नको. त्यावर अद्वैत कलाला म्हणतो की वा, म्हणजे तू हे सगळ्यांसमोर नाटक करत आहे. सर्वांना तुला हे दाखवायचं आहे की तुला माझी किती काळजी आहे. तू इतकं कसं नाटक करत आहे. अद्वैतचा खूप मोठा गैरसमज झालेला असतो. कलाने अद्वैतसाठी उपवास केलेला असतो. नैनाला हे कळल्यावरती नैनासुद्धा नाटक करत सर्वांना सांगत असते की मी राहुलसाठी वटपौर्णिमेचा उपवास केलेला आहे. तेव्हा सर्वजण नैनाला उपवास करण्यासाठी विरोध करतात आणि ते म्हणतात की नैना, तू तर गरोदर आहेस, मग तू राहुलसाठी उपवास करू नकोस, उगाचच काहीतरी होईल. नैना म्हणते नाही, मला हे व्रत करायचंच आहे. नैनाने उपवास केलेलाच नसतो, परंतु तिला हे सगळ्यांना दाखवायचं असतं. नैनाचं उपवासाचं हे नाटक असतं आणि नैना रूममध्ये जाऊन काही ना काही खात असते आणि सर्वांना खरंच वाटत असतं की नैनाने उपवास केलेला आहे. नैनाच्या वागण्याचा सर्वांना अभिमान वाटत असतो. खरा उपवास कलाने केलेला असतो, परंतु अद्वैतला कलाचं काही खरं वाटत नसतं. अद्वैतचा गैरसमज झालेला असतो. कलाने उपवास केलेला असतो आणि ती घरातील कामेही करत असते. अद्वैतसाठी वडाची पूजाही करून आलेली असते आणि घरातील राहिलेली कामेही करण्यासाठी कामाला लागलेली असते. त्यावर तिथे येते व कलाला म्हणते की कला, तू काही कामं करू नकोस, तुझा आज उपवास आहे. इतक्यात अद्वैत तिथे पाणी पिण्यासाठी आलेला असतो. कला किचनमधली कामं करत असते आणि इतक्यातच कलाला अचानक चक्कर येते आणि ती तिथेच पडते. अद्वैत पटकन कलाजवळ येतो आणि कलाला सावरतो. कला बेशुद्ध झालेली असते. त्यावर रजनी म्हणते की मी कलाला उपवास करू नको म्हटले होते आणि तिने दिवसभर निर्जली उपवास केल्यामुळे तिला चक्कर आलेली आहे आणि तिने दिवसभर काहीही खाल्लेलं नाही आणि तो उपवास फक्त तिने अद्वैतसाठी केलेला आहे. हे सगळं ऐकून अद्वैतला आश्चर्य वाटतं. त्यावर अद्वैत म्हणतो की हिने तर मला सांगितलं होतं की मी उपवास वगैरे काही केलेलं नाहीये. आणि अद्वैत म्हणतो की रजनी काकू, मला तर हे माहीतच नव्हतं की कलाने निर्जली उपवास केलेला आहे आणि तोही माझ्यासाठी न पाणी पिता. हे ऐकून अद्वैतला धक्काच बसतो. अद्वैतला खूप वाईट वाटत असतं आणि अद्वैत म्हणतो की उपवास असूनही कला घरातली सर्व कामही करत आहे.
त्यावर सरोज म्हणते की मी तरी तिला किती वेळ सांगत होते की कला, तू काम करू नको, तू जरा थोडासा आराम कर, पण कला काही ऐकायलाच तयार नव्हती. इतक्यात आबा तिथे येतात व म्हणतात की तुम्ही सगळेजण इथे का उभे आहात? तिला कोणीतरी पाणी द्या, ती बेशुद्ध झाली आहे का? त्यानंतर रजनी पाणी घेऊन येते. अद्वैत पटकन पाणी घेतो आणि कलाच्या तोंडावरती शिंपडतो आणि अद्वैत कलाला शुद्धीवर आणतो आणि अद्वैत तिला स्वतः पाणी पिण्यासाठी आणून देतो आणि कलाचा उपवास अद्वैतच्याच हाताने सुटलेला असतो. आणि कला स्वतःच्या मनाशी म्हणत असते की मला तर अद्वैतच्या हातूनच उपवास सोडायचा होता आणि सर्व काही तसंच झालेलं असतं. अद्वैतच्याच हाताने कलाचा उपवास सुटलेला असतो, त्यामुळे कला खूप आनंदी असते. आणि आबांना कलाचा अभिमान वाटतो की कलाने आपल्या नातवासाठी निर्जली उपवास केलेला आहे. आबा खूप मोठ्या अभिमानाने कलाकडे पाहत असतात आणि अद्वैतला सुद्धा कलाचा खूप अभिमान वाटतो. अद्वैत म्हणतो की आपण तिला कधीही बायकोचं स्थान दिलेलं नाहीये आणि तिने आपल्यासाठी हा उपवास केलेला आहे. वडाची पूजा केली, तीही फक्त माझ्यासाठी. ती बोलताना खडूस म्हणत असते, परंतु तिने आज माझ्यासाठी उपवास केला आहे. अद्वैतला आता खूप वाईट वाटत असतं, मी असं कसं वागू शकतो? आणि आता अद्वैतच्या मनात प्रेम निर्माण झालेलं असतं. आता अद्वैतच्या मनातील प्रेम हे कलाला जाणवू शकेल का आणि कलाच्या मनातील प्रेम हे अद्वैतला जाणवू शकेल का? अद्वैत आणि कला यांच्या नात्यामध्ये प्रेमाचं वळण येणार का? त्या दोघांमध्ये नातं फुलेल का? अद्वैत कलामधील नातं फुलेल का? हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.